शिरोळमध्ये समतावादी महासंघाचा तीव्र निषेध मोर्चा, सरकारकडे निवेदन. सामाजिक अन्यायाविरोधात आवाज उठवत समतावादी महासंघाच्या वतीने शिरोळ तहसील कार्यालयावर तीव्र निषेध मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रभर जोर पकडत असलेल्या सामाजिक लढ्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा गैरवापर करून सामान्य नागरिकावर अन्याय करणाऱ्या लोकप्रतिनिधी विरोधात महासंघाने संताप व्यक्त केला. या आंदोलनाचं नेतृत्व महासंघाचे राज्य अध्यक्ष डॉक्टर विजय बनसोडे यांनी केलं. मोर्चामध्ये नागरिकांचा मोठा सहभाग दिसून आला. डॉक्टर बनसोडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, काही सरपंच ग्रामविकास निधीचा अपहार करत असून त्याला विरोध करणाऱ्या कर्मचाऱ्यावर दबाव टाकला जात आहे. हा प्रकार लोकशाही विरोधी असून अशा कारभाराला वेळीच आळा घालावा अशी मागणी त्यांनी केली. यावेळी तहसीलदारामार्फत राज्य सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले. मोर्चामध्ये विजय चांदणे, अतुल चव्हाण, गणेशदादा माने, असलमभाई मुजावर, अण्णासाहेब कांबळे, सागर बुरुड, बाबासाहेब अवघडे, मोहन बोरोड, सचिन काटे, शशिकांत घाटके, संदीप घस्ते, विजय दनाने, नितीन हेगडे, नाना पवार, उमेश मोरे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. महासंघाने स्पष्ट इशारा दिला आहे की जर न्याय मिळाला नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल. M S fifty one news करिता सुभान फकीर.
पंचायत समिती शिरोळ इथं समतावादी महासंघाच्या वतीनं निदर्शने आंदोलन होत आहे. येथील यड्राव ग्रामपंचायतमध्ये नितीन हेगडे नावाचा दलित समाजातील एक युवक गेले आठ ते नऊ वर्ष सफाई कर्मचारी म्हणून काम करतोय. त्याला चांगलं ड्रायव्हिंग येत असल्यामुळं तो ड्रायव्हरचंही काम करतोय आणि प्रामाणिकपणे तो सेवा करतोय. असं असताना त्या ग्रामपंचायतीचे सरपंच कोणीतरी सरकार आहेत निंबाळकर, ते त्याला घरातली कामं सुद्धा सांगायला लागले. आणि नितीन हेगडे हा प्रामाणिक कष्टाळू असल्यामुळं आणि कर्मचाऱ्यांच्यावर होणाऱ्या अन्याय त्याच्यावर अन्यायाविरोधात उठणारा, लढणारा, त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडणारा असा एक कार्यकर्ता असल्यामुळं त्याच्यावर जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतील काही मंडळी आणि सरपंच यांनी संगनमतानं त्याला त्याच्यावर चुकीचे आरोप दाखवून त्याला कामावरून कमी करण्याची नोटीस त्याला एक दीड महिन्यापूर्वी दिलेली आहे. त्या संदर्भात नितीन हेगडेंनी गावात सलोखा राहावा, गावात तणावाचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी त्याने स्वतः प्रयत्न केले. काही ग्रामपंचायत सदस्यांच्या कानावर ही गोष्ट घातली, स्थानिक पातळीवर हा विषय मिटवण्याचा प्रयत्न केला, स्वतःला न्याय मिळवून घ्यायचा त्याने प्रयत्न केला, पण त्याला कोणाकडून न्याय मिळाला नाही, त्याला दाद मिळाली नाही आणि सरपंचानी त्यांच्या दहशतीच्या जोरावर त्याला त्याचं मानसिक खच्चीकरण केलं, त्याच्या कुटुंबाला त्रास दिला. या सगळ्या गोष्टी जेव्हा त्याला असह्य झाल्या त्यावेळी त्याने समतावादी महासंघाचे आमचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सा सचिन कोरे यांच्यावर तक्रार केली. सचिन कोरेंनी हा विषय आप्पासाहेब कांबळे आमचे जिल्हाध्यक्ष सुगर सागरबोट यांच्या कानावर घातला आणि त्यामुळं समतावादी शिष्टमंडळाने ह्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी नितीन हेगडे यांच्या घरी किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या घरी यड्रावमध्ये भेट दिली आणि त्यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यावेळेला ह्या मातंग समाज संघटनेत काम करणारे किंवा मातंग समाजाचं चांगल्या पद्धतीने काम करणारे की सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र शशिकांत घाडगे साहेब तिथं भेटले. त्यांनी आमच्या कानावर काही गोष्टी सांगितल्या आणि काही स्थानिक लोकांनी आमच्यावर तक्रारी केल्या. या सगळ्याचा आढावा घेऊन आम्ही आमच्या संघटनेच्या जिल्हाध्यक्षांनी हा विषय घेतला आणि त्या पद्धतीनं तसं निवेदन दिलं. पण बीडीओना निवेदन दिल्यानंतर ग्रामपंचायतीच्या सरपंचाने निंबाळकर सरकारने धाकरदपशा दाखवायला सुरुवात केली. कारण नितीन हेगडेची सासू सुद्धा तिथे सफाई कर्मचारी म्हणून काम करते, तिला धमकी द्यायचे प्रकार सुरू झाले, नितीनला धमकीचे प्रकार द्यायचे सुरू झाले किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकीचे निरोप यायला लागले. त्या सगळ्या गोष्टी अतिशय दुर्दैवी आणि अतिशय निंदनीय आहेत. या गोष्टीचा प्रथमतः मी निषेध करतो समतावादी महासंघाच्या वतीनं. आणि ह्या कर्मचाऱ्याच्या विरोधात इतर कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्याकडून धाकडदक्षा दाखवून किंवा दहशतीने त्याच्या विरोधात काहीतरी सह्या करून निवेदन द्यायचं किंवा खोट्या केसेसमध्ये तुला गुंतवीन अडकवीन असे धमक्या द्यायचे, असे प्रकार चालू आहेत. मी या निंबाळकर